नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी गृहउद्योग देत आहोत घरी बसून वाती तयार करण्याचा, जो तीन हजार रुपये भरून गृहउद्योगात ह्या ज्या महिला जॉईन झालेल्या आहेत, तर ह्या ज्या आता जवळजवळ हे जे पार्सल आलेले सगळे, तर ते एक गु गुजरात गुजरातचे पार्सल आहे, मुंबईचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मुंबईच मुंबईचं आहे, कराड, सांगली, ठाणे, लातूर. हे लातूरचं हे लातूरच्या ताईंनी फुलवा हाताने फुलवाती बनवलेल्या आहेत बघा. हे बघा, अशा सुंदर अशा एकसारख्या फुलवाती ताईंनी बनवलेल्या आहेत. हे असं छान पद्धतीत महिला काम करतायत घरी बसून, अगदी त्यांचं घर सांभाळून अशा. हे बघा, ह्या वातीतून बघू शकता किती सुंदर वाती तयार केलेल्या आहेत. ह्या एक किलोच्या वाती ताईंनी पाठवलेल्या आहेत करून. ह्या लातूरच्या ताई आहेत. हे बघा, बघू शकतो तुम्ही, हे लातूरच्या ताई आहेत. लातूरच्या ताईंनी एवढं सुंदर काम केलेलं आहे, मस्त छान काम केलेलं आहे. पुन्हा हे बघा, ह्या ताईंनी ह्या वाती पाठवले करून पाठवलेल्या आहेत. ह्या पण छान आहेत एकदम मस्त, कराडच्या वाती आहेत. ह्या ज्या आहेत हे गुजरातच्या ताईंनी वाती केलेल्या आहेत. हे बघा, हे असे बंडल करून त्यांनी आपल्याला हे जे पाठवलेले आहेत. तर याचे आपण हा जर तुम्ही गृहउद्योगात जेव्हा जॉईन होतात आणि हाताने वाती तयार करून आम्हाला पाठवतात, तर तेव्हा त्याचे हा जो सुटा माल असतो, जर सुटा माल तुम्ही आम्हाला पाठवला तर त्याचे तुम्हाला तीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातात. आणि जर हेच तुम्ही जर पॅकिंग करून आपल्याला पाठवलं तर मग आपल्या तुम्हाला साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातात. ते बघा, हे असे अतिशय उत्कृष्ट पद्धतीत महिला खूप छान काम करतायत. आणि जर असंच काम महिलांनी केलं तर आम्ही माऊली गृहउद्योग त्यांना थोडं थोडं माल वाढवून देतो. म्हणजे जसं पहिल्या वेळेस त्यांना एक किलो माल दिला जातो, दुसऱ्या वेळेस त्यांना दीड किलो माल दिला जातो. आता ह्या ताईंना आपण यावेळेस दीड किलो मा हे त्यांचं पहिलंच पार्सल होतं. पहिल्याच पार्सलमध्ये ताईंनी एकदम छान काम केलं आहे, त्यामुळे ताईंना आपण दुसऱ्या पार्सलमध्ये दीड किलो माल पाठवणार आहोत. ह्या ताईंनी पण खूप सुंदर काम केलं आहे, यांना पण आपण जास्त माल पाठवू. म्हणजे ज्या ज्या महिला आपण चांगल्या पद्धतीत काम करतील त्यांच्या त्यांच्या त्यांच्यासाठी आपण पण आपण पण त्यांना सपोर्ट करणार आहोत. म्हणजे त्यांनाही जास्त माल देणार आहे, जेणेकरून त्यांचं काम जे आहे ते कंटिन्यू पद्धतीत त्यांचं काम चालणार आहे. की एक किलो माल त्यांचा रेडी झाला की एक किलो माल त्यांच्याकडे बाकी राहील, म्हणजे हे काम त्यांचं नेहमीसाठी चालेल. हे बघा, हे बघा, हे किती सुंदर वाती बनवलेले आहेत. असे बंडल करून त्यांनी आपल्याला पाठवलेले आहेत. हे पण तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या पण वाती हातानेच केलेल्या आहेत. हे बघा, ह्या अशा पद्धतीत महिला अशा सुंदर अशा वाती करतायत. गृहोद्योग घरी बसून गृहोद्योग करून छान पद्धतीत पैसे मिळवत आहेत महिला. हे एक पार्सल बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. असं महिलांसाठी जो आम्ही घरी बसून गृहोद्योग घेऊन आले त्यात तुम्ही जॉईन होईन, तुम्ही अशा याच्यात वाती अशा उत्कृष्ट पद्धतीत जर वाती करून आम्हाला पाठवल्या, वाती असो, वस्त्रमाळ असो किंवा समय वाती असो, तर आम्ही तुम्हाला नक्कीच छान सपोर्ट करू. आणि घरी बसून तुम्ही हा चांगल्या पद्धतीत गृहोद्योग करून एक स्वावलंबी गृहोद्योगिका पण होऊ शकतात आणि तुम एक तुमचं तुम्ही पेमेंट पण कमवू शकतात. धन्यवाद.